हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Palm. पामचा मराठीत अर्थ ताडाची जातीचे झाड, तालवृक्ष, ताड, तळहात, तळवा, करतल, हाताची आतली सपाट बाजू, हात चलाखी करणे, हातात चटकन लपवणे, एखादी गोष्ट चोरटेपणे गुपचूप उचलणे, हाताच्या तळव्याने स्पर्श करणे किंवा शांत करणे होत आहे. पामला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She placed the money in his palm. दुसरा वाक्य आहे, There are many palm trees in this coastal area. तिसरा वाक्य आहे, Coconut grow on palm trees. चौथा वाक्य आहे, He tried to palm off his old books onto me.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.